अळ्यांची कंडिशन तुम्ही बघू शकता, पूर्णपणे आपल्या अळ्या एक नव्वद टक्के अळ्या उपासावर गेलेल्या आहे. एखादी अर्धी अळी आपली थोडी नॉर्मल हालत आहे, ती पण एक दोन तीन तासानंतर सगळ्या अळ्या आपल्या उपासावर जातील. व्यवस्थित जर नियोजन केलं तर पूर्णपणे अळ्या आपल्या व्यवस्थित जातात. जरी व्हेरिएशन झालं नॉर्मल पातळ तरी काय अडचण नाही, त्याचं नियोजन आपल्याला करता येतं. या पद्धतीने तुम्ही बघू शकता पूर्णपणे अळ्या आपल्या उपासावर गेलेल्या आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rahul Tambe चिंचपूरमधून. तर आज आपले स्टेप अळ्यांची सहाव्या फिडिंगची स्टेप आहे. पण फिडिंग करायची आपल्याला शक्यतो गरज नाही, कारण आपल्या प्रॉपरली पाचव्या फिडिंगमध्ये आळ्या पूर्णपणे उपासावर बसलेल्या आहे. एखादी अर्धी आळी जरी ओळओळ करत असली तर बेडवरती थोडाफार नॉर्मल पाला शिल्लक असतो, तो खाऊन ती आळी पूर्णपणे उपासावर जात असते. त्यानंतर आपण यावरती दुपारी किंवा उद्या सकाळी यावरती चुना मारून घेणार आहे, जेणेकरून जी आळी पुढली पास होईल आणि बेडवरला शक्यतो पाला शिल्लक नाही बेडवरती, तर जरी थोडाफार असला तर त्या आळ्या पुढे जाणार नाही, तो पाला खाणार नाही, त्यासाठी आपण चुना मारायचा असतो. तर व्हेरिएशनचा विषय असा असतो, जरी आपल्याला चॉकीमधून किंवा आपण घरी जर चॉकी बनवली त्या त्यामध्ये जरी थोडंफार व्हेरिएशन जर झालं तर ते आपल्याला कंट्रोल करता येतं. कंट्रोल कधी करता येतं, व्हेरिएशन आपल्याला कव्हर करायचं असलं तर तिसऱ्या फेडिंगला किंवा ते तिसऱ्या मोल्टला किंवा चौथ्या मोल्टला आपण ते कव्हर करू शकतो. ज्यावेळेस आपली आळी उपासात जाती, जी पुढे गेलेली आळी असते ती ज्यावेळेस मोल्टवर बसते त्यानंतर ज्या पाठीमागे राहिलेल्या ज्या आळ्या असतात त्यांना आपण प्रॉपरली पाला द्यायचं काम करायचं असतं. जोपर्यंत जी पुढे गेलेली आळी उठत नाही उपासावरून तोपर्यंत आपण शक्यतो मागे राहिलेल्या आळ्यांना पाला द्यायचा. जी आळी आपली पुढे गेलेली असते ती ज्यावेळेस पा उपासावरून मोल्टवरून पास होते त्यावेळेस आपण पाला देणं स्टॉप करायचे, म्हणजे ती आणखीन पुढे जाणार नाही या हिशोबाने. आणि उपास उठवताना आपण एक बारा तासाच्या अंतराने जेव्हा आपण जर सपोज सकाळी उपास मोल्ट वगैरे पास करणार असेल तर तो संध्याकाळी करायचा, जेणेकरून होतं काय का ज्या पाठीमागे राहिलेल्या आळ्या आहेत त्या पूर्णपणे उपासावरून पास होतात आणि एकसारख्या आळ्या होऊन जातात. असं आपल्याला तिसऱ्या मोल्टला आणि चौथ्या मोल्टला उपवास आपण बारा तासांनी लेट पास करायचा, जेणेकरून ज्या व्हेरिएशन झालेलं असतं ते पूर्ण प्रो प्रॉपरली असं मॅनेजमेंट त्याची करता येते, म्हणजे मॅनेज होऊन जातं. पुढे गेलेल्या आळ्या पण पाला नसल्यामुळे ते पुढं जाती नाही आणि ज्या मागं राहिलेल्या अळ्या असतात आपल्या त्या पण पुढं त्या अळ्यांबरोबर येऊन जातात. म्हणजे व्हेरिएशन आपल्याला या पद्धतीनं कंट्रोल करता येतं. आणि व्यवस्थित जर नियोजन केलं तर आपल्या चार फिडिंगमध्ये किंवा पाच फिडिंगमध्ये किंवा सहा फिडिंगमध्ये पण उपास बसतो. पाल्याचं जशी क्वालिटी असेल त्यानुसार आपल्या आळ्या उपासावर जात असतात. त्यानंतर वातावरणावर बऱ्याचशा गोष्टी असतात, पण वातावरण आपण शेड ते मेंटेन व्यवस्थित जर केलं तर त्या पद्धतीत आपल्याला नक्कीच फायदा होतो. तर अशा प्रकारे आपल्या अळ्यांचा उपवास हा प्रॉपरली बसलेला आहे. नॉर्मल एखादी अळी असली तर आपण पातळ जरी फेडिंग केली, एक एक फुटाच्या अंतरावर एक एक जरी फांदी टाकली तरी चालतंय, काय अडचण येत नाही. म्हणजे प्रॉपरली सगळ्या अळ्यांचं व्यवस्थित नियोजन होऊन जातं. तर अशा प्रकारे आपल्या अळ्यांचा उपवास बसलेला आहे आणि नियोजन व्यवस्थित झालेले आहे. त्यानंतर इतर शेतकऱ्यांना जर काही प्रॉब्लेम येत असेल बॅचमध्ये किंवा व्हेरिएशनचं, तर या पद्धतीने आपण जर नियोजन केलं तर व्हेरिएशन सुद्धा आपल्याला तिसऱ्या मोल्टमध्ये आणि चौथ्या मोल्टमध्ये कव्हर करता येतं. ते फक्त आपण मोल्ट जेव्हा पास करतो त्यावेळेस आपण पुढं एक बारा तासानंतर आपण ते पास करायचं असतं, जेणेकरून ज्या मोल्ट आपला एकसारखा राहील, आळ्यांची जी साईज असते ती एकसारखी राहते. त्यानंतर चुना आपण ज्यावेळेस मारणार आहे त्यावेळेस व्यवस्थित चुना मारायचा असतो. पूर्णपणे आळ्या मोल्ट अवस्थेत ज्यावेळेस जातात त्यावेळेस आपण चुना का बरं मारतो ही पहिली गोष्ट सांगतो मी. आता बेडवरती तर आपला पाला शिल्लक नाही, पण ज्या शेतकऱ्यांचा बेडवरती पाला शिल्लक राहतो आणि आळ्या मोल्टवर गेलेल्या असतात आणि तो पाला पूर्णपणे ड्राय होण्यासाठी आपण चुना मारायचा असतो, कारण जेणेकरून एखाद्या अर्धी आपली आळी उपासावरून पास झालेली असती तो पाला खाण्यात खाऊ नये यासाठी आपण चुना मारायचा असतो. म्हणजे वाळलेला पाला आळ्या खात नाही. तर अशा प्रकारे आपण नियोजन जर केलं व्यवस्थित आणि चुना मारायला आपण उशीर जरी केला, सपोज एखाद्या आळी आपली पास व्हायला लागली त्यावेळेस जर चुना मारला तरी काही अडचण नाही येत. आणि उपवास जेव्हा आपण पास करतो त्यावेळेस विटकरी विजेता मारायची आणि आपण मोल्ट हा पास करायचा असतो. ह्याच्या व्यतिरिक्त मला तरी वाटतंय दुसरं कोणतं धुराणी केली किंवा करतात बरेच शेतकरी, तर ज्याच त्याच्या हिशोबाने ते करत जा. मी मोल्ड बसल्यानंतर चुना मारतो, त्यात दुसरं काहीच घेत नाही. त्यानंतर मोल्ड जेव्हा मी पास करतो त्यामध्ये फक्त विटकरी विजेताचाच वापर करतो आणि अशा पद्धतीनं बॅचचं नियोजन असतं माझं. तर जर आपल्याला या पद्धतीने जर बॅच वगैरे सक्सेस करायचे असेल तर आपले पाठीमागचे पण व्हिडिओ बघून घ्या. स्टेप बाय स्टेप मी व्हिडिओ टाकत असतो, जेणेकरून शेतकऱ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून प्रॉपरली मार्गदर्शन हे भेटलं भेटणं गरजेचं आहे.
कारण प्रॉपरली जर मार्गदर्शन जर भेटलं नाही तर बरेचसे चान्सेस असतात, जे नवीन शेतकरी आहे त्यांना पण प्रॉब्लेम अडचणी येत असतात. तर व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक व्हिडिओ बघत जा, म्हणजे कसं होतं स्टेप बाय स्टेप तुम्हाला प्रत्येक माहिती भेटत असते. तर या पद्धतीने आपलं नियोजन आहे. आणि आळ्यांना थोडी पेसिंग दिली सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला असं वाटलंय मोल्टवर एखाद्या आळ्या अर्ध्या आळ्या आपली बाकी मोल्टवर जाण्याच्या, तर थोडीफार पेसिंग द्यायला काय अडचण नाही येत. दाटी झाली होती बऱ्यापैकी, कारण प्रत्येक फिडिंगला आळ्यांची साईज ही वाढत असते आणि फिडिंगला दिल्यानंतर आळ्यांची साईज वाढल्यानंतर गर्दी होते बेडवरती. मग त्यासाठी आपण थोडी नॉर्मल एक पाच पाच फूट जिथं जास्त दाटी वाटत होती त्या ठिकाणचे फांते उचलून आपण बेड वाढून घेतलेले आहे थोडे, म्हणजे त्यांना पेसिंग दिली बऱ्यापैकी, म्हणजे प्रॉपरली काय अडचण येत नाही. त्यानंतर ज्यावेळेस आपण पहिला उपवास पास करणार आहे किंवा ज्याच्या त्याच्या अवस्थेनुसार किंवा कंडिशननुसार ज्यावेळेस बेडवरती जर दाटी जास्त असेल तर मग आपण प्रॉपरली ज्यावेळेस आपण तिसरा मोल्ट जेव्हा पास करतो त्यावेळेस आपण यावरती बेड नवीन बेड तयार करायचा आहे आणि याच्यातले निम्मे आळ्या आपण यामध्ये शिफ्ट करायचे असतात. तर तसं पुढं मी व्हिडिओमध्ये सांगेनच स्टेप बाय स्टेप. तर आज आपला प्रॉपरली उपास हा बसलेला आहे तिसरा मोल्ट. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर आपल्या इंस्टाग्राम I डीला पण फॉलो करून घ्या. जे छोटे व्हिडिओ असतात ते इंस्टाग्राम I डीला मी टाकत असतो. संध्याकाळचे दहा वाजलेले आहे, टेम्परेचर तुम्ही साडे दहा वाजलेले आहे, सॉरी टेम्परेचर तुम्ही बघू शकता एकवीस आहे आणि ही आपल्या अळ्यांची कंडिशन आहे. हे बघू शकता बेडवरती आपण आडव्या फांद्या टाकलेले आहे, जेणेकरून आपल्या उपास उठल्यानंतर पूर्णपणे आपल्याला पांगवायला सोपं जाईल. या पद्धतीत आपण आडव्या फांद्या टाकलेल्या आहे. संध्याकाळी पातळ फिडिंग केलेली आज, बघा नॉर्मल पातळ सगळ्या आळ्या आपल्या उपासावर बसलेल्या आहे. तर या पद्धतीत आपल्या एखाद्या अर्धे आळे जर राहिलेली असेल चुकून तर ती हा ज्या आडव्या फांद्या टाकलेल्या आहे आपण त्यातला पाला खाऊन ती पूर्णपणे उपासावर जाईल. दाटी आहे बेडवरती पण काय प्रॉब्लेम येत नाही. दाटी थोडीफार पाहिजे नाच बेडवरती, कारण काय होतंय थंडीचे दिवस आहे, पाला बेडवरती तसंच शिल्लक राहतो, आळ्या पाला कमी खात असतात आणि पाला बेडवरचा पूर्णपणे आळ्यांच्या खाण्यात गेला पाहिजे. थोडी दाटी जर असली तर मग बरोबर आळ्या तो पूर्णपणे पाला खात असतो.